याचा याचा पाटापाटा मित्रांनो, बोरं खायला आलो मित्रांनो. पहा मित्रांनो, कसं काय बोरं गिरं कसं घराला पाहिजे, चिंडू गुंड्या कसं हिंडू आलं नुसतं. काही बोरं यायची नाही, काहीच नाही.
काय ते तुला?
ते बघ, ते नि इकडे आलं, निघालंच ते डायरेक्ट तिकडे निघू आलं काय.
कुठे? नाही नाही येऊ राहिलं बोर तोडायला. कुत्र्याला हात चाललं.
चला याच्या पटकान.
याला याचं जीव नाही सांभाळता येईना, कुत्र्याला आणायला लागला. पाहते हाट आता कुत्र्याला आणणं चालू आहे.
गोड कसं का कणीस खवराला पाहिजे मित्रांनो, ते गोड मक्काचे कणीस आहे, ते कुत्रं कसं खवराला तिकडे तुम्हाला झुम करून दाखवतो बा. हे बा, ये कसं खवराला पाहिजे दिले ते गोड मक्काचं.
आपण पाहिलं कुत्रा आहे आपलं.
मग आता लई कुसं काढत गवती लागली.
दादा पडे बरोबर याचा पटापटा याचा.
तिच्या वरून भांडण झालं तेव्हा तिकडं.
वरून पाडून देऊ का काही?
ते वाढू का?
हा खोड आमची डोकं.
ते दाद्याला लागन.
ए पोरा, पोरशीचं टाकलं त्याचं.
दादा इकडे घ्या तुम्ही दादा.
दादा इकडे चाल, आण बरं, आण बरं वर.
रोहित, मला टिकवशील नाही तर करत होतो मी गोबी टाकलं कशी करतो.
हा आण. हा ती तिकडे आण नाही. हा बस, कच्चे पडू राहिले नका आणू आता, बस झाले आता. दादा तिकडे नका जाऊ, कुत्रा आहे तिकडे गेलं ते आता.
डो डो.
चला भोपळा ऐका पा तुम्ही तिकडे, ते त्या दिवशी तोडा, त्या दिवशी पाहून ये बरं तो ऐका भोपळा.
हम्म. बरं.
हा तुला कधी दिस आनंद. दादा बोर ना खाऊ जादा, खोकला लागन.
तुमचा ट्रॅक्टर का जाऊन चाललो.
अरे यार,
अरे ते दसकट दादा, दसकट. ऐ, ऐ.
काय बाबा, पोरगं तिकट होतं ना रोहित.
तिकडे आणलं.
आता कोणीकडे बी आणतो काय नेम पाहून आणि जाईन जरा. हा अरे छी दे नगर आणू रे आता.
काय?
इकडे घे तू, तुला तुला नाही आणते ते.
हानसान माझ्या डोक्यात नाही. तुम्ही तिथून नाही आणलं जात. ती कसा तुम्ही म्हणा, तुमचा नियम लय भारी.
कुणीकडे दाद्या?
दादा
दाद्या कशी बी भरेल चरेल बोरं खाऊ राहिला ना. दादा इकडे ये, चाल.
अरे किती बोर आहे. काळी पिवळी धावण कसं काय.
काय का तुमच्याकडे मामा?
चाल दादा इकडे चाल.
अरे
इकडे घे तू माझ्याकडे. एक आणतो, एकच आणतो बघ तिकडे घे. पाहिले का कसे पडले हे? पाहिलं का मित्रांनो, किती बोर साडा पडेल नसता. हे पाहिले का? आणि यायला बोरं सापडणार नाही, चष्मा काढून काढून पाहू राहिले.
तुमचा लेक पा, लेक काय खाऊ राहिला पापा, लेक चालला तिकडं.
दादा धसकट आहे तिकडे.
कुत्री कुत्रीचं मक्काचं कणी आणायला उष्ट.
तिकडं
ते म्हणतो हट, ते म्हणतो हट हट.
तिकडं आणा.
अरे कच्चे पडू राहिले, बस झाले आता रोहित्या.
बाबांचं पत्री नाही आपला.
हा कच्चे पडू राहिले ते. ही मित्रांनो आपली गोबी इकडे,
रोहित ती बोर गोड असेल तरी.
ही बाई ही गोबी, ही गट्टा गोबी इकडे आणि इकडे फुलवर आहे. पहा मित्रांनो, सांगा कमेंटमध्ये कसं काय काय.
लाईक करा, शेअर करा.
हे गोड बोर असं नाही, इकडे ही घ्या ना.
चाल बरं रोहित, तिकडे जाऊ आपण. तिकडे घे, दादा घे. नाही
हा, कसं काय.
नको रे, आणले सगळे करू. आण बा.
हे बघा मित्रांनो, भोपळा सापडा आपल्याला एक एक भो- एकच भोपळा घ्यायचा आहे मित्रांनो आपल्याला. भजे करायची होती आपल्याकडे, होता तिकडे झाडावर होता, पण तो लय वर होता, त्याच्यामुळे जो वर जाता येत नव्हतं मित्रांनो. ही बघा आपली फुलवार इकडून तिकडे गट्टा, ते खाली लहान राहतो. हे फुलवार वर वर दिसते. आणि ह्यो भोपळा घेतला. अजून बोराचं पोट भरलाच नाही त्यांचा झाला अजून. कर दाद्या, पडला काय? पडा.
बसलं बी त्याला उचलत नाही की का, जागीच बसलं.
बस झाले ना आता, चला ना आता.
लय गोड आहे रे, लय गोड आहे.
हा हिले गोड आहे मग याचा ना रप रप मग.
लय गोड आहे.
हा याचा तर त्याला सोडून ना, गोड आहे गोड आहे निसते.
दादा इकडे पाय, याच्या चपका मार, लय गोड आहे. दादा इकडे ये, खाली पाय, लय गोड आहे.
दाद्या त्याला बोर द्या ना म्हणा मला, मला द्या ना म्हणा बोर.
आपल्या आपल्या खाऊन घ्यायचे स्वतःहून.
त्यांना दूर आहे, खोकला लागेल त्याला. बस झाले आता, आता नाही द्यायची त्याला काहीच.